नमस्कार बालमित्रांनो, आज आपण पाहणार आहोत लंगडीचा खेळ रंगला. हे आहे मंदाचे घर. घरापुढे आहे अंगण. अंगण चांगले मोठे आहे. अंगणात खेळू लंगडीचा खेळ. अंजू, मंजू, संगीता आणि रंजिता यांचा एक गट. मंदा, चंदा, वंदिता आणि नंदिता यांचा दुसरा गट. अंजूने लंगडी घातली आणि वंदिताला नंदिताला पकडले. संगीताने मंदा चंदाला पकडले. मंदाने एकटीने अंजू, मंजू, संगीता आणि रंजिताला पकडले. मंदाचा गट विजयी झाला. सारे खेळात दंग झाले.